मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कालपासून तुम्ही दूरदर्शनवर, वृत्तपत्रामध्ये जे काही वाचत असाल, ऐकत असाल, पाहत असाल, ते बघून तुम्हाला खरं खरं मनस्ताप होत असेल कधी कधी. अर्थात ते प्रकरण कोणतं किंवा काय आहे हे सांगितलं पाहिजे. मंडळी, कधी नव्हे म्हणजे जवळपास 35 ते 40 वर्षापर्यंतच्या माझ्या पाहण्यातलं मराठवाडा, आणि ज्या मराठवाड्यामध्ये अक्षरशः पावसाळ्यात सुद्धा पिण्याच्या पाण्याचे टँकर लावावे लागत होते सरकारला, अशा परिस्थितीत या मराठवाड्यामध्ये या वर्षात म्हणजे या 3-4 महिन्यात, 2-3 महिन्यातच, 3-4 नाही, एवढा पाऊस पडला मंडळी, एवढा पाऊस पडला की अक्षरशः ह्या लोकांच्या विहिरी वरून भरल्या, वरून शेतात टोंगड्या मांड्या पाणी, छात्याभर पाणी, उभी पिकं अक्षरशः पाण्याखाली सडली, जिरली, चांगल्या शेतातली रेती माती रेती वाहून गेली, खडकाळ जमीन झाली. अनेकांच्या घरादारातलं पिटूक मिटूक त्यामध्ये घरात गेलेल्या पाण्यामुळे, पावसामुळे सडलं, खराब झालं. सांगायचं म्हणजे तेथील परिस्थितीला शब्दरहित. अशा परिस्थितीमध्ये छिन्न भिन्न झालेला या मराठवाड्यातला मानव समाज, मानवजात, जो कधी काळी अगदी स्वयंपूर्ण होता, आपल्या परीनं आपल्या शिंगानं उकळत होता, खात होता, राहत होता, अशा मराठवाड्यावर निसर्गाचा हा प्रचंड कोप आल्यानं या भागातील सर्वच नागरिक हतबल झालेले आहेत. कधी स्वप्नातही या लोकांनी पाहिलं नसेल की आपल्याकडे एवढा मोठा पाऊस येईल, नद्या, धरणं, नाले तुडुंब भरतील आणि भरल्यानंतर धरणातील पाणी आमच्या शेतातून वाहून जाईल आणि त्यामध्ये आम्हीही वाहून जाऊ, आमची गुरढोरं वाहून जातील, असं स्वप्नही कधी या लोकांना पडलं नाही. पण ते प्रत्यक्ष झालं. आणि मग साहजिकच आहे मंडळी, असं काही झालं म्हणजे त्याची झळ किंवा त्याचं जाणभान ही सरकारला ठेवावी लागते, कारण ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि शासनाच्या आपत्ती निवारण व्यवस्थेतून अशा आपत्तीग्रस्त भागाला, आपत्तीग्रस्त नागरिकाला, समूहाला मदत करणं हे सरकारचं कर्तव्य आहे.
आणि ते कर्तव्य पार पाडत असताना सरकारनं ती परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार ते कर्तव्य पार पाडायला पाहिजे. पण अलीकडचे राजकारणी ही सरकारी मदत देताना जणू काही आमच्या बापाची तिकडली काही मालमत्ता विकून आम्ही तुम्हाला मदत करतोय असं दळभद्री दारित्व किंवा दळभद्री दानित्व दाखवतात की पहा आम्ही ट्रकचे ट्रक, टेम्पोचे टेम्पो भरून मदत तुम्हाला पाठवतोय. म्हणजे आम्हाला तुमची किती फिकर आहे, चिंता आहे, काळजी आहे. इतरांना तुम्हाला कोणालाच काळजी नाही, इतरांना आम्हालाच काळजी आहे. अशा पद्धतीचं वर्तन राजकारणी करतात. मध्यंतरी काही ठिकाणी अशा घटना झाल्या, पण हे चालू घटना म्हणजे ताजी घटना जी मराठवाड्यातली आहे, त्या मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये खुद्द कालपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री असलेले आणि आज रोजी उपमुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे यांनी खरं म्हणजे त्यांना सोबत नाही ते की ज्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो ना, महाराष्ट्र ओळखतो, दिल्लीपर्यंत लोक तुम्हाला ओळखतात, इतर राज्यही तुम्हाला ओळखत असाल आहेत, कारण शिंदेचं जे काही मुख्यमंत्रीपद जे झालेलं आहे ते वेगळ्या पद्धतीचं मंत्रीपद त्यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे अख्खा देश कदाचित एकनाथराव शिंदे या व्यक्तिमत्वाला ओळखते. आणि त्यांच्या राज्यात आज ते उपमुख्यमंत्री असताना काही जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झाली की ज्या ठिकाणी अस्मानी आणि सुलतानी दोन्ही संकटाचा सामना हे लोक करतात आणि मग त्यांना मदत पाठवायची म्हणून 50-100 टेम्पो तयार करायचे, त्यामध्ये माल भरायचा, एका कुटुंबाला किंवा एका व्यक्तीला 2 वेळ पुरे इतक्या पद्धतीचं जुजबी साहित्य त्या पिशवीत भरायचं आणि त्यावर आपले फोटो, त्या जिल्ह्याचा जो कोणी पालकमंत्री असेल त्याचा फोटो, इतरत्र कोणी असतील असून असे तसे त्यांचे काही फोटो आणि काही सौजन्य वगैरे सारखी पॉलिथिनची बॅग तयार, हजारो बॅगा तयार करणे, शेकडो टेम्पो तयार करणे, त्यात ते भरणे आणि त्याचं रितसर ती रॅली जशी निघते मॅरेथॉन स्पर्धेची तशी त्याला झेंडी देणे आणि मग लवाजमा जातो आहे साहेबांचा आणि मग तिथे गेल्यानंतर फोटो सेशन, मोठमोठे बॅनर आजूबाजूला लावून आणि हे शिंदे साहेबांनी आपल्यासाठी पाठवलेली भेटवस्तू आहे, हे याचा स्वीकार आपण करावा अशा पद्धतीची व्यवस्था काही ठिकाणी झालेली आहे. मंडळी, ज्या लोकांसाठी म्हणून तुम्ही हे काही जे तुटपुंजी मदत की जे त्यांना फक्त 2 सांजा पुरेल त्या पिशवीतली मदत ते देत असताना तुम्ही ते पाहिलं काय की ते कोण लोक आहेत, त्याची अवकात काय आहे, अवस्था काय आहे, किंवा ते किती दानी आहे, त्यांनी काय तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्ही त्यांना काय देता. गेल्या कित्येक वर्षापासून या मराठवाड्यांनी राज्याला मतदान करून हे राज्यातले जे काही मंत्री असतील त्यांना मोठं केलं. त्यांना मंत्र्याचा म माहीत नव्हता, त्यांना मंत्री, महामंत्री, अनेक अनेक खाते, एका घराचे 20 घरं, एका एकराचे 50 एकर अशी मालमत्ता मिळवून घेण्यास सहकार्य केलेले लोक आहेत. आणि जे आपल्या स्वतःच्या मालमत्तेमध्ये किंवा आपल्या गुजरातमध्ये गुजराण करत असताना आज नियतीने त्यांच्यावर हे संकट आणल्यानंतर हे नालायक लोकप्रतिनिधी त्यांना अशा पद्धतीने देतात की जे आमचंच लुटलं. 50 ट्रक असतील, त्या ट्रक टेम्पो असतील, त्या टेम्पोमध्ये भरलेलं जे काही अनाज होतं ते कोणाच्या पैशाचं आहे मंडळी? आणि ही गुरमी, हे गरमी, हे पद हे तुम्हाला आलं कुठून? आलं कुठून? आमचेच लुटायचे आणि आम्हाला नंतर वेगळ्या पद्धतीने पॅकिंग करून द्यायचे. ही पद्धत एकनाथराव शिंदेंना सोपली नाही. खरं म्हणजे मुंबईमधली पद्धत आहे मंडळी. एकनाथराव शिंदेना बऱ्याच गोष्टी सोपलेल्या नाहीत, पण ते त्यांना समजत नाही कदाचित असं मला वाटते. कारण त्यांच्या कार्यकाळात ते आनंदाचा शिदा हा सुद्धा 1-2 सीझनमध्ये दिला गेला होता. काही गेल्या वर्षी गणेश उत्सव, काही दिवाळी वगैरे वगैरे. या सरकारमध्ये कोणता आनंद नाही आणि त्याचा शिदाही नाही. त्यामुळे शिदा आता या सरकारनं बंद केलेला आहे. तर नियतीला हे समजलं आणि नियतीने या सरकारचा पूर्ण शिदा आटाच जमा केला की आता राज्यातील तमाम आमदार, मंत्री, खासदार यांचा सुद्धा दर महिन्याचा मानधन हे सुद्धा आता मुख्यमंत्री निधी जमा होणार आहे. त्यामुळे आले देवाजीच्या मना, देवाभाऊच्या नाही, आले देवाजीच्या मना तिथे कुणाचे चाले ना, ही जी आमच्याकडची म्हण आहे ती इथं लागू पडते. पण एकच सांगावं वाटते मंडळी की एकनाथराव शिंदे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहात, मोठा नावलौकिक तुमचा आहे आणि ज्या शिवसेनेत बाळासाहेबांचे तुम्ही लहानाचे मोठे झालात ती शिवसेना अशा प्रसंगी मोठ्या मनानं धावून जाणारी शिवसेना आहे. त्या शिवसेनेत तेव्हाचे बाळासाहेब त्याच्यावर स्वतःचे फोटो नव्हते चिटकवत, त्याच्यावर कोणता धनुष्यबाण नव्हते काढत, त्याच्यावर कोण्या नगरसेवकाचं किंवा कोणाचं नाव नव्हतं लिहित. जे कुठली थैली मिळेल त्या थैलीमध्ये जितकं जास्त भरणं टाकता येईल तेवढं भरायचं आणि ते वाटायचं, द्यायचं. हे बाळासाहेबांची शिवसेना. आणि तुम्ही बाळासाहेबांची शिवसेना म्हणता, शिवाजी महाराजांचा आदर्श म्हणता. मंडळी, महाराष्ट्राची संस्कृती किंवा देशाची संस्कृती, मानव संस्कृती अशी आहे की या हातानं दिलेलं दान या हाताला माहीत नाही पडलं पाहिजे. आणि इथं तर आम्ही दान द्यायला चालल्यापासून तर वाटल्यापर्यंत आमचे फोटो सेशन कसं होतील आणि हे आम्ही दिलं हे कसं दाखवता येईल हा प्रयत्न झालेला आहे. असंच अनेक आता आगामी काळात करणार आहेत अनेक लोक. मुख्यमंत्री गेले की उपमुख्यमंत्री जाणार, उपमुख्यमंत्री गेले की त्याच्या खालचे मंत्री जाणार, खालचे मंत्री गेले की आमदार जाणार, आमदार गेले की विरोधी पक्ष जाणार, विरोधी पक्ष गेले की विरोधी पक्षाचे काही आमदार जाणार, त्यानंतर काही संघटनाचे मोठे मोठे नेते, शेतकरी नेते जाणार आणि आम्हाला काहीच मिळालं नाही, आम्ही शेतकऱ्याला काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही अशी बोंब ठोकणार. आजची परिस्थिती मंडळी अशी आहे की आजच्या परिस्थितीत राज्यातील तमाम नेत्यांनी, राजकारण्यांनी, विधान परिषदेच्या, विधानसभेच्या, लोकसभेच्या आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांनी कुठलीही बोंबाबोंब न करता एकत्र येऊन हे मोठं संकट निवारलं पाहिजे. कारण आगामी काळात दिवाळी आहे आणि दिवाळीपूर्वीच आलेलं हे अस्मानी संकट हे त्या मराठवाड्यावर नसेल किंवा ज्या ज्या भागात हे अतिवृष्टी झाली त्याच्यावर नसेल, हे राज्य सरकारवर आहे, देवेंद्र फडणवीसांवर आहे, एकनाथ शिंदेंवर आहे, अजितदादांवर आहे आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळावर आहे. त्यामुळे या ठिकाणी विरोधी पक्षासह सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि राज्यातील हे संकट मिटवण्याचा प्रयत्न यांनी केला पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, तुम्हाला काय वाटते? आवडलं लाईक करा, शेअर करा.